नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट किसान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत स्वप्नील मोटे यांच्या मुऱ्हा म्हशींच्या गोठ्यात. भारतभर मुऱ्हा म्हशींचं दूध जास्त फॅट आणि उत्कृष्ट गुणवत्तेसाठी प्रसिद्ध आहे. या गोठ्यात म्हशींची योग्य काळजी, स्वच्छता, आहार आणि दूध उत्पादन वाढण्यासाठी केलेल्या खास पद्धती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातून तुम्हाला म्हैस पालनासाठी खूप उपयोगी माहिती मिळणार आहे. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपलं नाव आणि पत्ता, थोडीशी परिचय द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव स्वप्नील भैरवनाथ मोठे, राहणार चिकुंद्रा, मुक्काम पोस्ट वरटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
ओके.
श्रावणी डेरी फार्म नावाने आपण गेल्या वर्षी फार्म चालू केला. जवळपास एक वर्ष आता होते फार्मला.
तर आपल्या गोठा नियोजनाबद्दल थोडीशी माहिती द्या पशुपालकांना.
गोटा नियोजन म्हणजे विषय काय, आपण डायरेक्ट म्हशी दुधाच्या न आणता गेल्या वर्षी हरियाणातून स्वतः जाऊन वाघारी आणल्या होत्या. ॲव्हरेज हे 45-50 हजारापर्यंत तिथे येऊन पोच झाल्या होत्या.
ओके.
तर आता म्हणजे आपण इथं आल्यानंतरच भरल्या सगळ्या. आता 3 महिन्याची गाभण आहे आणि एक 8 महिन्याच्या पलीकडली 8 महिन्याच्या आणि तिकडली जे आहे ते व्यायला आलेले. आता हे ह्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे तिचं बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघा कशा पद्धतीनं.
ओके.
ही 8 महिन्याची गाभण आहे आणि एकदम शांत स्वभाव.
ओके.
थोडं नवीन माणसाला ही करते फक्त एकच म्हणजे थोडं गरम हे होते.
ओके. तर मला सांगा, आपण वाघारीच का निवडल्या? पूर्ण मोठ्या म्हशी का, दुधाच्या म्हशी का नाही निवडल्या?
वाघारीचा विषय काय आहे, भांडवलाचा सगळा विषय. आता आपण गोट्याला पैसे थोडे लावले होते डायरेक्ट. पुन्हा नंतर आता विषय म्हशीवाचं काय झालंय, या 4 वर्षामध्ये किंमत दुप्पट झाली आहे मुऱ्हा म्हशीची.
बरोबर.
तुम्ही 4 वर्षाच्या पाठीमागे जर विचार केला तर 90,000 1 लाखाला टॉप म्हैस येत होती, एकदम टॉप.
ओके. ओके.
आता तीच म्हैस टॉप घ्यायचं म्हणलं तर 2 लाख रुपये, 1.75 लाख रुपये, 1.5 लाख रुपये कमीत कमी मोजावं लागाले.
बरोबर.
मग आपण तिथं खरं तर माझी अजून एक चूक झाली म्हणायची, तुम्ही चेक पास करून म्हैस किंवा वाघार घ्या, खाली आणू नका. कारण मला इथं आणून परत 2-3 महिने गेले मला गाभण घ्यायला आलं.
बरोबर. बरं, तुम्ही ह्या म्हशी कुठून आणलात आणि कसं कसं आणलात त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
ही आपण हरियाणा हिसारमधून स्वतः जाऊन आणलेले आहेत म्हशी, म्हणजे वाघारी आणल्या होत्या त्यावेळेस.
बरं. बरं.
आता टॉप क्वालिटीच्या म्हणजे आता हे 8 महिन्याचे आहे.
बरोबर.
ही पलीकडली ही बदली जर बघाल, ही दात पल्ल्या पल्ल्या गाभण गेले. आता 3 महिने झाले इथं, तिला पण 8 महिने झाले.
बरं. बरं.
आपण 4 वाघारीपासून सुरुवात केली, हळूहळू आपण आता 15 पर्यंत न्यायचा आहे.
बरं. बरोबर.
जवळपास 10-12 म्हशी बसतील असा गोठा आहे आपला. असा 25 फूट आहे, सॉरी असा 28 फूट आहे, असं 25 फूट आहे. इकडे 5-6 म्हशी, पलीकडे 5-6 म्हशी बसतील असं नियोजन केलेलं आहे.
बरोबर.
ह्या गव्हाणीपासून अंतर तिकडलं म्हणजे हा मधला स्पेस जो आहे तो 10 फुटाचा आहे. गव्हाण आपली 2 बाय म्हणजे असं 2 फूट अंतर आहे.
बरोबर.
हाईट जी गव्हाणीची तुम्ही कराल तर 2 फुटच हाईट ठेवा आणि 3.5 फुटावर बरोबर हे कडी काढलेली आहे म्हशीसाठी, म्हणजे एवढा हे स्पेस शास्त्रोक्त पद्धतीनं पाहिजे.
ओके. बरोबर. बरोबर. तर या मशीनचं खाद्य आपण कशा कशा प्रकारे म्हणजे व्यवस्थापन करतात त्याबद्दल थोडीशी माहिती द्याल तर बरं.
चारा आता खुराकाचा जर विचार केला तर एक टाइमच खुराक देतो. सकाळी सरकी, थोडी थोडी शेंगदाण्याची पेंड आणि हरभऱ्याचा काळ आपण देत नाही कारण म्हशी दुधाच्या नाहीत, पण मिनरल मिक्सचर आहे.
बरोबर. बरोबर.
म्हैस इथं गोट्यावर आणल्यापासून वाघार आज तगाय मिनरल मिक्सचर चालूच आहे, बंद नाही.
बरोबर. बरोबर.
कारण ह्याला मिनरल मिक्सचर लागतेच, गाय असो म्हैस असो. मला अजून एक शेतकऱ्यांना सांगायचं आहे, तुम्ही मुराकडे जर वळत असाल किंवा गाभण का जात ना, आता ही जी मुरा आहे तिथं गाभण जात नाही म्हणून त्या शेतकऱ्याने विकली होती, पण आपण तिला इथं माझ्यावर आणलीच.
बरोबर. बरोबर.
हिचं हार्मोन्स इनबॅलेन्स होते, हिला प्रॉपर 1 महिन्याचा कोर्स करून आपण गाभ घालवलोच, त्यात काही विषय नाही.
बरोबर. ओके. बरं.
म्हणजे दोन्ही तिन्ही पण मला त्रास दिले.
हां हां.
तिथं शेतकरी ते म्हणजे वैतागले होते म्हणून आपणाला विकले होते, पण आपण गाभ घातलोच, असा विषय.
बरोबर. चांगलं पद्धत.
चारा व्यवस्थापनाबद्दल सांगायचं झालं तर आपला 2 टाइम चारा आहे. सकाळी 6ला ते संध्याकाळी 6ला असं 2च टाइम चारा आपण देतो. आणि दूध व्यवसायामध्ये जर तुम्ही उतरायचं असेल तर त्याच्यामध्ये एक मिनिट, हा ह्याचा चारा व्यवस्थापन जर म्हणजे आपलं दूध व्यवसायामध्ये ब्रीडिंग, फिडिंग आणि लसीकरण या 3 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
बरोबर.
त्यापैकी एकाला सगळ्यात महत्वाचं तुमचा चारा. आपल्या आजूबाजूला काय पिकतंय याच्यावर आपण एक लक्ष केंद्रित करून चाऱ्याचं मॅनेजमेंट केलं पाहिजे. आता मी गेल्या वर्षी 6 ट्रॉल्या तिकडं, तुम्ही बघा तिकडे दाखवा, 6 ते 7 ट्रॉल्या इथं आपण हे केलेलं आहे स्टॉक
ओके. भुसा, सोयाबीनचा भुसा.
ह्याचा सोयाबीनचा. आता या आपण शेतकरी जाळून टाकते ते.
बरोबर.
आपण एका म्हशीला साधारणतः 1 किलो सुका चारा म्हणून वापरतो. इकडे जर तुम्ही बघाल तर कडबा आहे, कडबा, सोयाबीनचं हे बुसकट आणि नेपियर.
हे मिक्स करून इथं ट्रिमर करतो. हे आपलं छोटंसं 10 बाय 10चं कुट्टी मशीनसाठी सेपरेट कंपार्टमेंट आहे. आणि तुम्ही चारा बघू शकता, याच्यामध्ये कडवा आहे, सुपर नेपियर आहे.
म्हणजे आवश्यक ते पोषक तत्व आपण म्हशींना देतो.
हा म्हणजे ह्याचा रेशो असा आहे की बाबा 70% हिरवा चारा आणि 30% सुका चारा असलाच पाहिजे.
बरोबर.
हिरवं ते हिरवं, सुका ते सुका. म्हणजे तुम्ही सुक्यावर काम करू शकता, पण हिरव्या चाऱ्यावर काम करणं म्हणजे अशक्यच होतंय ते, रवंतच फिरत नाही.
बरोबर. बरोबर. बरं, आता या म्हशी आपण हरियाणातून आणल्या, त्या वातावरणात आणि या वातावरणात थोडासा फरक पडला असेल तर याची काळजी तुम्ही म्हणजे म्हशींच्या आरोग्याची काळजी कशी घेता?
हा, आता वातावरणामध्ये जर बोलायचं झालं तर काय काय शेतकरी मला फोन करून विचारतात की बाबा आपल्यात ही म्हैस चालते का, किंवा वातावरणाला आपल्या मॅच होईल का.
बरोबर.
ह्या म्हशीला आणल्यापासून गोळी सुद्धा एक पॅरासिटामॉल म्हणजे मेलोनिक्स प्लस वगैरे आपण देतो ताप आल्यावर, ती सुद्धा 6 रुपयाची गोळी मी ह्याला दिलं नाही.
ओके. बरं.
फक्त हिला मिनरल मिक्सचर तेवढं प्रॉपर, डिवर्मिंग तेवढं प्रॉपर.
बरं.
डिवर्मिंग आपण 3 महिन्याला कमीत कमी वाघारीला वाचू तर केलं पाहिजे.
हं, हं.
ह्या वाघारी वाचू तुम्ही मोठ्या म्हशीचं 4 महिन्याला करू शकता, 5 महिन्याला करू शकता. पण माझ्या एक शेतकऱ्यांना सांगणं की बाबा डिवर्मिंग गरजेचं आहे.
हं.
3 महिन्याला तुम्ही डिवर्मिंग अवश्य केलं पाहिजे.
बरोबर.
आता हिचं बॉडी स्ट्रक्चर बघा, सकाळी 2 टाइम वैरण टाकतो, फक्त टोपल्यानं आपलं एक टोपलं दीड टोपलं.
हं.
आता ह्याच्यामध्ये काहीच दिसणार नाही तुम्हाला एक थोड्या वेळानं, पूर्ण खाऊन रवंत करत म्हशी आरामात बसतात.
हं. तर बरोबर. तर म्हणजे या म्हशी आपल्या वातावरणामध्ये रुजू म्हणजे रुळल्या आहेत.
100% होते ते. आणि तिथं विषय असा आहे, हिवाळ्यात हिवाळा जास्त आहे हरियाणामध्ये, उन्हाळ्यात उन्हाळा खूप जास्त आहे, पाऊस सुद्धा म्हणजे आपल्यापेक्षा 10 पटीनं वातावरण खराब आहे.
बरं. बरोबर. ओके.
तिथं जर म्हैस समजा 14 लिटर दूध देत असेल दोन्ही टायमाचं, तिथं 15 द्यावंच लागतं, असं आपलं वातावरण.
बरोबर. बरं.
फक्त ह्यांना एक महिना ते 15 दिवस टाइम द्यायला पाहिजे
बरोबर. म्हणजे मुऱ्हा म्हशींसाठी आपल्या भागातलं वातावरण चांगलं आहे.
इथं सेट होण्यासाठी. हा, याचा विषय असा तुम्हाला सांगतो, आत्ताच मी मगाशी सांगून गेलो की ब्रीडिंग, फिडिंग आणि लसीकरण, त्याचबरोबर पाणी स्वच्छ असलं पाहिजे.
बरोबर. हां.
पाण्यामधून 70% आजार होतात, त्याच्यामुळे आपणाला बोरचं पाणी आहे.
बरोबर.
इकडे टाकी बघू शकता, 2000 लिटरची टाकी भरून ठेवली की हे आपलं 5-6 दिवस जाते, गोटा धुवून होतंय. आणि शेड्यूल जर सांगायचं म्हणलं, आपण सकाळी 6ला वैरण टाकतो, त्याचबरोबर सकाळी एक टाइम खुराक देतो.
बरोबर. बरोबर.
खुराकामध्ये सरकी आहे आणि शेंगदाण्याची पेंड आणि मिनरल मिक्सचर या तिन्ही गोष्टीचा समावेश केला जातो.
बरोबर. हं, हं. बरोबर.
त्याचबरोबर आता ही 4 दिवसावर आलेली आहे, 4 ते 5 दिवसावर ही एक म्हैस आलेली आहे.
बरोबर.
हिचं थोडं बांधायचा प्रॉब्लेम म्हणून आपण इकडे बांधलं, इकडे उतार असल्या कारणानं इकडं.
बरं.
पण हट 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 हट.
पलीकडं एक 5-6 जनावर बसती आले आहे. इकडे एक इकडल्या कंपार्टमेंटमध्ये एक 5-6 म्हणजे एक 10 म्हशीचं आपलं आहे. भविष्यात तिकडं पण आपण एक स्ट्रक्चर उभा केलेलं आहे बाहेर.
बाहेरच्या साईडला.
ते स्ट्रक्चर वाढले समजा तर खाली कोबा करून अशाच पद्धतीनं गव्हाण वगैरे करून पुढे करता येतं.
बर. बरोबर.
अशा पद्धतीचं नियोजन आता ह्याच्यामध्ये.
बरं, दुग्ध व्यवसायाबद्दल आपण थोडंसं म्हणजे मार्गदर्शन करा की हा व्यवसाय म्हणजे असा प्रॉफिट आहे की नाही?
दूध व्यवसायामध्ये विषय असा आहे, मालकानं स्वतः काम केलं पाहिजे.
बरोबर.
भया ठेवून आजकाल मला तर वाटत नाही, म्हणजे जे काही युवा उद्योजक आहेत किंवा पैसे असतील त्यांच्याकडे, भया जरी ठेवलं तर तुम्ही कमीत कमी 15 ते 20 म्हशीवर भया ठेवलं तर परवडते.
हं, हं.
10 म्हशीवर 5 म्हशीवर भया परवडत नाही.
स्वतःची स्वतःच करावं लागणार.
त्याचबरोबर चाऱ्यावर कॉस्ट कटिंग करा. आपल्या भागात काय पिकतं बाबा, कडबा पिकत असेल तर स्टॉक उन्हाळ्यामध्येच ज्या त्या सीझनला चारा व्यवस्थापन करा.
बरोबर.
हरभऱ्याचं सीझनमध्ये हरभरा बुसकट, सोयाबीन बुसकट गोळा करा.
हं, हं.
सुपर नेपियर लावा.
हं, हं.
शक्य शक्य झाल्यास मका सुद्धा यांना म्हणजे अतिशय आवडीनं खातात. अशा पद्धतीनं चारा व्यवस्थापन केलं पाहिजे तर ह्या दूध व्यवसायामध्ये केलं पाहिजे. आणि अजून एक सांगतो, एवढं आपण रातपाट करायचं, कष्ट करायचं ना, फुकट डेअरीवर दूध ओतून यायचं, हे बंद केलं पाहिजे. डेअरीवाल्याला सुद्धा काहीतरी वाचक हे झालं पाहिजे. ते आता आपण डेअरीवाल्या विषयी बोलू नये, पण शेतकऱ्यांनी स्वतः रतिबाला दूध टाकणं म्हणा किंवा बाय प्रोडक्ट असतील अशा गोष्टीवर विचार केला पाहिजे, तर दूध व्यवसाय 100% परवडतोय.
सक्सेसफुल होतो.
हो.
धन्यवाद आपल्या पूर्ण माहितीबद्दल. आपला शेवटचा एक संदेश शेतकऱ्यांसाठी काय असेल तो आपण सांगावा.
माझं एवढंच शेतकऱ्यांना आणि जे काय तरुण हे आहेत शेतकरी म्हणजे पोर आहेत ते की उत्साहाच्या भरात दूध व्यवसाय चालू करतात, पण एक 4-6 महिन्यात बंद पडतात.
हं, हं. बरोबर.
त्यांच्याबद्दल असंच की बाबा तुम्ही खचून न जाता एकतर हट याच्यामधला अनुभव घ्या.
हं, हं.
डायरेक्ट उठून गेलं आणि हरियाणाहून एक गाडी आणला असं होत नाही.
हं, हं.
ह्या वर्षभरात मी लय शिकलो ह्याच्यात.
बरं.
दूध म्हणजे म्हशी दुधावर चालू असताना सुद्धा ह्याच्यामधून लय शिकायला भेटलं.
हं, हं.
आता मला हट किंवा एका वर्षामध्ये मी म्हणजे हे सांगणार नाही, म्हणजे माझं स्वतःच हे कमीपणा किंवा मोठेपणा, फक्त मला 10 ते 20% नॉलेज आलं असेल.
हं, हं. बरोबर.
म्हणजे एवढा बारकावा दूध व्यवसायामध्ये आहे.
बरोबर.
एवढा मी 4 वर्ष झालं युट्यूब करतो, म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतो तरी पण.
हं, हं.
तर ह्याच्यामध्ये इतका बारकावा आहे, त्याच्यामुळे तुम्ही अगदी प्रॉपर स्टेप बाय स्टेप चला, नॉलेज घेऊन. गेलं एकदाच गाडी आणलं असं करू नका. 2 म्हशीपासून 4 म्हशीपासून सुरुवात करा आणि त्याच्यातून अनुभवातून तुम्ही पुढे जा.
बरोबर. शिका. बरोबर.
एवढंच सांगणार. अजून एक सांगायचं म्हणलं तर ज्या शेतकऱ्यांना काय मुऱ्हा म्हशी वगैरे घ्यायचे असतील तर माझा मी नंबर देतो 9529589340. आपण स्वतः जाऊन शेतकऱ्यांना सोबत नेऊन मुऱ्हा म्हशी त्यांना घेऊन देतो.
बरोबर. धन्यवाद मोठे साहेब आपल्या संक्षिप्त माहितीसाठी. Thank you, thank you.
धन्यवाद.